जिल्हा नियोजन समिती डिप्यूडीसीची बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे आपल्याला आहे गेल्या वर्षी सगळी योजना चारशे सदुसष्ट कोटी रुपयाची होती त्यावेळेला वाढवून पाचशे एकोणतीस कोटी रुपयाची योजना या ठिकाणी त्याला मंजुरी त्यांनी दिलेली आहे अतिशय व्यवस्थित अशी चर्चा सर्व लोकप्रतिनिधी आहेत नवीन सदस्य आहेत यांच्यामध्ये या ठिकाणी झाली मला वाटतं की आपण तो जिल्हा रुग्णालयाचा विषय या ठिकाणी केला की लातूर साठे महत्वाचा विषय आहे त्याच्यामध्ये साडेतीन कोटी रुपये भरून जागा मला त्या ठिकाणी घ्यायची आणि म्हणून मी जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत सगळ्या लोकांनी त्याची मागणी केलेली होती साडेतीन कोटी रुपये आपल्याला भरायचे तर आपण बरा काय म्हणजे मुंबईला जाऊन जर आपल्याला काही त्याच्यामध्ये करता येत असेल काही अडचणी पण आहेत टेक्निकल त्या सॉल्व करायचं दोन दिवसात तीन दिवसात त्या करा मंगावर माझ्याकडे या असं अधिकाऱ्यांनी मी सगळ्यांना सांगितलं मला वाटतं आठवडाभरामध्ये हा विषय निश्चित मार्गी लागेल आणि तो मार्गी लावून हे हॉस्पिटल लोकांसाठी आपल्याला कसं त्या ठिकाणी करता येईल कारण आरोग्याच्या खूप मोठ्या अडचणी या ठिकाणी आहेत गरीब हे जे महत्वाचं आहे सगळ्या लोकांचं म्हणणं आहे आणि म्हणून हा प्रश्न आम्ही या आठवड्याभरामध्ये मार्गेला होतो या ठिकाणी आज शिक्षणाचे प्रश्न असतील आरोग्याचे प्रश्न असतील कायदा सुव्यवस्था असेल काही अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये काही अं तक्रारी या ठिकाणी केल्या सगळ्या विषयांवर चांगली चर्चा या ठिकाणी झाली आणि बहुतांशी प्रश्न चर्चे त्या चर्चेतून त्या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत त्या या बजेटच्या संदर्भामध्ये जवळपास आता आम्हाला पाचशे एकोणतीस कोटी रुपयाचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत तात्काळ या सगळ्यांचं एस्टिमेट करून टेंडर करून त्याचं कार्या आदेश जो आहे म्हणजे वर्कआउट जी आहे ती तात्काळ देऊन कामाला आपण सुरुवात करावी कारण आता आचारसंहिता समोर आहे आणि आचारसही कुठे येता कामं नाही सगळ्या सूचना आम्ही अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत मला वाटतं की लवकरच महिनाभरामध्ये सगळ्या तांत्रिक बाजू पूर्ण होतील बाबी पूर्ण होतील आणि आम्ही कामाला सुरुवात त्या ठिकाणी करू